डोक्यावर छत्र असतं, त्याच्या व्यतिरिक्त कोणाकडे नसतं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जास्त करून त्या काळातल्या, म्हणजे आपण स्थवीरवादी मान्यतेप्रमाणे जे काही बुद्धांचं अंकन होतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बुद्धांचं जे मानवीय स्वरूप आहे ते काही आपल्याला सुरुवातीच्या काळातच बघायला नाही मिळत. बुद्धांचं मानवीय स्वरूप जे आहे ते इसवी सनाच्या पहिल्या शतकात बघायला मिळतं. पण इसवी सनाच्या पहिल्या शतकाच्या आधी, म्हणजे जेव्हा कनिष्क होऊन गेले, कुशाण घराण्यातले दुसरे शासक कनिष्क, त्या कनिष्कांनी पहिल्यांदा बुद्धांची जी मानवीय स्वरूपातली मूर्ती होती ती आणली. पण त्याच्या आधी बुद्धांना प्रतिकांच्या स्वरूपातून आणलेलं होतं. आता सर जिथे आम्ही सांगतो एवढी माहिती आणि सर जिथे चालले, तर तिथे जे आहे ना, तर तो जो स्तंभ आहे जिथे ते म्हणजे हा जो स्तंभ आहे हे जे आहे, तर तुम्ही इथे बघाल तर इथे काय बोधिवृक्ष आहे, इथे काय बोधिवृक्ष आहे. या बोधिवृक्षाला वंदन करताना सगळे दिसतात. आणि इथं काय खाली तुम्हाला काय दिसतंय, तर खाली तुम्हाला खाली आसन दिसते. तर खाली आसन हे बुद्धांच्याच गृहत्यागाचं प्रतीक आहे. गृहत्याग केलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी त्या गृहत्यागाचं प्रतीक म्हणून तिथं आहे. आणि हा जो आहे तो बोधिवृक्ष आणि याला वंदन करणारी लोक आहेत. तर अशी बरीचशी प्रतीकं तुम्हाला दिसतील. या त्या काळातल्या तो जो काळ होता, मौर्यन पिरियड किंवा सातवाहन पिरियड जो होता, त्यांच्या काळात जी राजमहल किंवा घरं होती त्यांचं अंकन तुम्हाला इथं दिसेल. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी दिसतात की त्यावेळेला आपल्याला दिसतं की छत्र धारण केलं जायचं आणि छत्र जे असायचे ते कोणाच्या डोक्यावर असायचं, तर असे सगळे म्हणजे बुद्धांच्या डोक्यावर छत्र धरलं जायचं. बुद्धांचं जर बुद्ध मानवीय स्वरूपात जर तिथं नसतील तर तुम्हाला छत्र दिसेल, छत्रावली छत्र दिसेल किंवा तुम्हाला मग बोधिवृक्ष दिसेल किंवा तुम्हाला ते दोन पाय दिसतील, ज्याला आपण काय म्हणतो, दोन पाय असतात त्यांना काय म्हणतो, सिरीपाद सरोवर आहे. सिरीपाद आपल्या वंदनामध्ये पण आहे. वंद गंध गुणोपेतम एतम कुसुम संतती पूजयामी मुनिंदस्स सिरीपाद सरोवर. जेव्हा सिरीपाद सरोवर दिसेल तेव्हा समजून जायचं की बुद्धांचं तिथं प्रेझेंटेशन आहे. तर हे प्रतिकांच्या स्वरूपातून बुद्धांचं रिप्रेझेंटेशन होत होतं. पण इथे तुम्हाला कुठेही बुद्ध दिसणार नाही. जेव्हा हा स्तूप निर्माण झाला तेव्हा बुद्ध मानवीय स्वरूपातून पूजलं जात नव्हतं, त्यांना धम्मकाया स्वरूपातून आपण पूजत होतो. मानवीय कायातून जेव्हा स्वरूप जे आलं ते इसवी सनाच्या पहिल्या शतकानंतर. पण त्याच्या आधी जर बघितलं तर आपण सगळे बुद्धांना प्रतिकांच्या स्वरूपातून बुद्धांना बघतो. तर ती प्रतिका सगळी तुम्हाला इथं वारंवार दिसते. तर ही शिल्प तर समजावून सांगूच, पण सर खूप लांबून आलेत, तर मी सरांनाच डायरेक्ट विनंती करतो की त्यांनी आहे ना तिथे जे शिलालेख आहेत, इथे बरेचसे शिलालेख आहेत, तर सरांनी याच्यावर मोठं काम केलेलं आहे. तर सर आणि आम्ही एका ग्रुपवर कॉन्टॅक्टमध्ये असल्या कारणाने सरांनी ती दाखवले. सर खूप लांबून आले, तर सरांच्याकडून आपण आधी समजून घ्या, नंतर मग मी तुम्हाला बाकीच्या गोष्टी समजेन. तर मी मोतीलाल अहिरवार सरांना सांगतो की त्यांनी त्यांचा जो अभ्यास आहे, अलाउड नाही. तर त्यांचा जो अभ्यास आहे, त्यांनी जो काही संशोधन केलं आहे आणि त्यांनी जी काही माहिती त्यांच्या माध्यमातून मिळवली, ती पुस्तकांच्या स्वरूपात आहेच. ज्यांना सरांचं पुस्तक पाहिजे, सरांचं मी तुम्हाला ते सगळं कंटेंट पाठवेन, मागून तुम्ही घेऊ शकता. तर ते सगळं उपलब्ध आहे. तर मी सांगेन सरांना की बाकीच्या गोष्टी सरांनी सांगा. तो मैं आपको विनंती करता हूँ मोतीलाल सर कि आप आपका जो इंस्क्रिप्शन है वो बताइए.
यहाँ से लेके ये नॉर्थ गेट है पूरा अपना. यहाँ से लेके हम राइट में जाते हैं. ये कोई इंस्क्रिप्शन का बहुत फेड है. मॉर्निंग सनलाइट में देखेंगे तो उसका तो ज़्यादा स्पष्ट दिखेगा. आज थोड़ा सनलाइट कम है. इसमें आप खोल के देखेंगे, यहाँ पे दिख जाएगा. ये जो ज़्यादा स्पष्ट दिख रहा है वो पढ़ लेते हैं अपन. धम्मलिपि जानते हैं आप लोग?
हाँ.
थोड़ा बहुत ना. तो यहाँ पे देखिए, ODA नदी नगर की ये दानंग. ये इंस्क्रिप्शन का एक्चुअली ये किताब में पूरा कलेक्शन करके दिया है मैंने. इसमें ये दानदाताओं का इंस्क्रिप्शन है एक्चुअली. जैसे दानंग शब्द है पूरा, ये दानंग शब्द से ही भरहुत और सांची के शिलालेख से ही सबसे पहले
थांबा ना हो.
सबसे पहले 1837 में जेम्स प्रिंसेप साहब ने इसको पढ़ी लिपि को, और ये हमारी सबसे प्राचीन लिपि है एक्चुअली. ये सम्राट अशोक के समय से लिपि विकसित हुई और कालांतर में इसके स्वरूप बदलते बदलते वर्तमान में हम आपका देवनागरी लिपि देख रहे हैं, या साउथ में आपकी कन्नड़, तमिल, उड़िया, आपका बेंगला, तमाम जो भारतीय मूल की भाषाओं की लिपियां हैं वो सब यहीं से निकली हैं. और ये लिपि का विकास इस देश में हमारे पुरखों ने किया. ये तथ्य है, ये इतिहास है. लेकिन कालांतर में लिपि का स्वरूप बदलता गया, लिपि क्लिष्ट होती गई. ये बहुत सरल लिपि थी, लिपि क्लिष्ट होती गई और क्लिष्ट होने के कारण कालांतर में जो भी ऐतिहासिक कारण रहे हो, वो लिपि को हम भूल गए. पुनः जब अंग्रेज यहाँ पे आए, कनिंघम ने उसमें बहुत मेहनत की, उसके पहले प्रिंसिपल साहब ने बहुत मेहनत की, प्रिंसिपल साहब ने सबसे पहले इसको पढ़ा. तो जो दानंग शब्द है, इसको थोड़ा गूगल जूम करके देख सकते हैं, दानंग वहाँ भी है. इसमें क्या पूरे शिलालेख में आप देखेंगे यहाँ पे दानंग बहुत आया है. इसका मतलब है क्या है, जो पर्टिकुलर व्यक्ति के द्वारा ही डोनेशन दिया गया. जैसे अभी हम दान करते हैं तो लिखते हैं ना फल विशेष from that so and so, तो उस समय भी ये दान देने की परंपरा. तो ये छोटे छोटे शिलालेखों से न केवल हमको उनके नाम, स्थान और जो संबंधित नाम है, भिक्षु है, सामणेर है या कोई भिक्षुनी है, वो नाम हमें पता चलते हैं. यहाँ पर आपको उज्जैन के कई शिलालेख मिलेंगे, आपके प्रतिष्ठान जो आपका वहाँ के मिलेंगे, कादीग्राम, तुमैन, आप जितने भी ऊपर शिलालेख देखेंगे ना, यहाँ ऊपर
पट्टी तो माणूस जिथं उभा आहे त्या पट्टीच्या मधल्या याच्यावर जिथं हत्ती आहे त्या हत्तीच्या पायाजवळ आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्यावर आता त्याच्या काळी ना कधी काळी ते चक्र होता तिथे.
वो भी दिया है बुक में.
हॅलो.
तो जो मधला चक्र आहे ना, त्याच्यावर आहे. तुमच्या उजव्या बाजूला जो दिसतोय तो त्रिरत्नाचं पण प्रतीक आहे, पंचशिलेचं आणि त्रिरत्नाचं प्रतीक आहे. जो या उभ्या दांडीच्या बरोबर वर जातो त्याला आपण त्रिरत्न आणि पंचशिलेचं प्रतीक आहे. गोल तो फुलाचं प्रतीक, पावित्र्याचं प्रतीक आहे, जो गोल वरती दिसतो.
नंबर कुठे कुठे?
ठीक आहे. वर वर ते वर. वर दोन्ही बाजूला जे आहेत त्या पुरुषांच्या दोन्ही बाजूला, तिथं दुसरा पुरुष होता तो गेला. त्याच्या उजव्या बाजूला तुम्ही जो बघताय फूल आहे, कमळाचं फूल आहे, त्याच्यामध्ये प्रतीक दिसत आहे, तर तो त्रिरत्न आणि म्हणजे पंचशील त्याचं ते प्रतीक आहे. ठीक आहे. तसंच इकडे डाव्या साईडला पण आहे. तर ही प्रतीक आहे, तिथं तो शिलालेख आहे जो सर सांगतात तो. ठीक आहे. आणि हे सगळी त्या काळातले, याच्यावर जातक कथा पण तुम्हाला बघायला मिळतात. बोधिसत्व.
त्याचं पण पुस्तक आहे का? सगळे जातक कथा आहेत?
हो. हो, सगळं आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्हाला ते जातक कथा दिसेल, तिथे ते जातक कथा आहे. त्या जातक कथामध्ये म्हणजे बरीचशी जातक कथा आहे जी बुद्धांच्या म्हणजे बोधिसत्वाच्या काळातली, त्यानंतरच्या काळातले खरं म्हणजे बुद्धांचं महापरिनिर्वाण झालेलं त्याच्यानंतरचे. हे वेदिका पट्टी आणि या बाकीच्या गोष्टी नंतर बनवलेल्या आहेत. हा जो स्तूप आहे सम्राट अशोकांच्या काळातलाच आहे, पण नंतरच्या काळामध्ये जेव्हा याचं हा विटा मातीचा होता, म्हणजे बुद्धांच्या शारीरिक धातूंवरती निर्माण केलेला हा स्तूप होता. त्याच्यावर विटांचा आणि बांधकाम वीट आणि लाकूडचं काम होतं. पण जेव्हा हे राजे आले आणि तो नष्ट व्हाय, तोरणद्वार तेव्हा तयार केले गेलेले होते. जेवढे पण हत्ती दिसत आहेत आता तुम्हाला, या हत्तींच्या सोंड्यांमध्ये कधी काही ओरिजिनल हस्तिदंत असायचे. ओके. आता त्यांच्या पोकळ्या आता शिल्लक आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे कामच ज्यांनी केलं ते हत्ती दंतावर काम करणाऱ्या कारागिरांचा लेख सुद्धा आहे. ठीक आहे.
पीछे पीछे.
हा, तर तो हस्तिदंतावर काम करणाऱ्या कारागिरांनीच हे काम देखील केलेलं आहे. त्याच्यामुळे हे कार्विंग तेवढ्या व्हॅल्युएबल आहे. ठीक आहे, सरांकडून समजून घ्या.